नमस्कार नांदेडकर, तर आज आपण आलो आहोत देगलूर तालुक्यातील सांगली उमर या गावामध्ये. तर हे गाव आहे तेलंगणाच्या अगदी जवळचं गाव, म्हणजे शेवटचं गाव. आणि या गावामध्ये आलेली पूर परिस्थिती, इथल्या लेंडी नदीला आलेल्या पुरामुळे इथल्या शेतकऱ्यांचं काय काय नुकसान झालं आहे ते तिथल्या शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेऊयात. चला.
आणि करून आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन त्यांनी आश्वासनं दाखिलेता आणि अडाणी आमच्या आईवडील आणि कलेक्टर ऑफिस, तहसील ऑफिस हे सगळे हिंडून त्यांचे पायाचे चमडे उडून गेलेत आणि पायाची चप्पल झिजून गेली. अडाणी असल्यामुळं खोटी आश्वासनं दिली आणि
त्याच्यात काय आता काय उरलाले, लेकरं बाळ खाणारे, घरी करणारे सगळे शेताला लावून बसले, एक रुपया बी उरायला नाही गेलं. आता सगळे शिक्षण बिक्षण ते हे म्हणतात, आता पुराणं सगळेच गेले, काय तर उरत होतं. आता हे शेतपडी आलेले, शेत धन्याला जाते, काय येते आता हे आम्ही कौल केले त्याला. हा कसं चालते आता हे सगळं.
सोयाबीन, मूग, तूर काहीच नाही बघा. आता आम्हाला कोणी पुसलं बी नाही आतापर्यंत आणि आमच्या गावाला आलं बी नाही. आता याच्यातच वाचावं, याच्यातच पिकावं, हेच खावं, हेच मरावं आम्ही. हम्म.
किती होती शेती तुम्हाला?
दोन तीन एकर आहे.
दोन तीन एकर होती का?
हम्म.
काय उरलं का तुम्हाला शेती?
काहीच चोर नाही साहेब.
कोणी आलते का बघायला?
कोणीच नाही, आमदार नाही, खासदार नाही, आमच्या गावाला कोणी बी नाही. तिथून तिकडे गोरगरीबाचं काहीच नाही साहेब. आमच्याकडे बघायला कोणी नाही, कोणी पुसायला तयार नाही.
नमस्कार सर, आम्ही सांगवी उमर, तेलंगणा लास्ट बाउंड्रीवर आहे आमचं गाव. आमची शेती पूर्ण खसल्या गेली. आम्हाला पीक पीक बी यायचं नाही आणि मोहरी पेरायसारखं बी नाही. आमची दखल तुम्ही घेणं आम्हाला महत्व आहे. मुख्यमंत्र्यापासून कळीनं आणि तुमचं काम आहे साहेब. आमचं एवढंच कळकळीची विनंती आहे. तीन एकर होती साहेब दोघा भावात आणि दीड दीड एकर आहे आम्हाला. ते दीड दीड एकर पाण्यात आहे.
काय?
सगळी जमीन पाण्यात गेली का?
पाण्यात गेली. पेराय बी येईना, खायला बी येईना, मराय बी येईना.
मग तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला अपेक्षा सरकार मदत द्यावा, आम्ही गपचीप बसावं साहेब.
आतापर्यंत कोण कोण आलं होतं?
कोणीच आलं नाही साहेब. आतापर्यंत एक बी माणूस आला नाही की शेती हे बघूत म्हणून कोणी विचारलं नाही. येवल्यात गावातून तिकडीच चालल्या. हा आहे. एवढं तुम्ही दखल घ्या.
नमस्कार, माझं नाव राजू लक्ष्मण मागलवार, भोई समाज नांदेड जिल्हा युवा अध्यक्ष. आणि एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये महापूर आलतं, त्यावेळेस एकोणीसशे त्र्याऐंशीला गावात पण पाणी शिरलं होतं. आणि महापुरामुळे महापुरामुळे इथं जेवढे काही शेतकऱ्यांचं जमीन होतं हे सगळी संपूर्ण हे पाण्याखाली गेलेली आहे. आता जमीन दिसायली ना, हे पाणी नव्हतं तर हे जमीन होतं अगोदर. आणि आमदार साहेब आणि खासदार साहेब, आमचे जेवढे बी अधिकारी साहेब आहेत ते शेताकडे येऊन पाहणी केले ता पाहणी करून आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन त्यांनी आश्वासनं दाखिलेता आणि अडाणी आमच्या आईवडील आणि कलेक्टर ऑफिस, तहसील ऑफिस हे सगळे हिंडून त्यांचे पायाचे चमडे उडून गेलेत आणि पायाची चप्पल झिजून गेली.
अडाणी असल्यामुळं खोटी आश्वासनं दिली आणि त्यांना म्हणले मदत करू आम्ही, असं करू तसं करू. निवडणुकीच्या टाइमला मदत करायसाठी ते यायलेत आणि खोटी आश्वासनं देऊ लागलेत. आणि आपले ग्रामसेवक होऊ दे, आमच्या गावातले सरपंच आणि आमच्या गावातले लोकांचे पुढारी, मोठे मोठे पुढारी असून आणि त्यांचं पोहोच इथपर्यंत आहे, नांदेड जिल्हा गाजवलेले आहेत. आणि माजी अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री साहेब त्यांनी पण आता खासदार काहीतरी आहेत वाटते, पहिलं मुख्यमंत्री होते माजी मुख्यमंत्री साहेब, त्यांनी पण इलेक्शनच्या टाइमला आले होते आणि महिन्याला दहा हजार असं देऊ देऊ ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं शेती गेलेली आहे पाण्याखाली त्यांना आम्ही शासनातर्फे आम्ही मदत करू असं खोटे आश्वासनं दाखवून आम्हाला आमच्या आईवडिलांना आणि आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं दिलेत. आणि एखादी मॅच तुम्ही शेतात वावरात घेऊन पहा आणि शेतकऱ्यांची जिंदगी ख एखाद्या एक एकतरी दिवस जगून पहा. आणि या महाराष्ट्रात या देशात या देशात एवढं प्रगती झालेल्या देशात आमच्यासारख्या गोरगरीब लोकांना मदत मिळ मिळणार गेलं आणि असल्या महाराष्ट्रात राहून आम्ही जगून काय उपयोग.
ते पक एकरनं पीक केलेली आहे, साठ सत्तर हजार खर्चा लावलेली आहे, सगळं होऊन गेले, काय बी राहिलं नाही.
पाणी आले समजा गेले, आता काय राहिलं?
पाणी पुरानं सगळं होऊन गेले, करून खाणारे रोज मंजुरी करून काय राहिलं त्याच्यात?
करून खाणारे रावडी शेतवाल्याला दिले, आता आमचं काय राहिलं त्याच्यामध्ये?
काय आता काय उरलाले? लेकरं बाळ खाणारे, घरी करणारे सगळे शेताला लावून बसले, एक रुपया बी उरायला नाही गेलं. आता सगळे शिक्षण बिक्षण ते हे म्हणतात, आता पुराणं सगळेच गेले, काय तर उरत होतं. आता हे शेतपडी आलेले शेत धन्याला जाते, काय येते आता हे आम्ही कौल केले त्याला. हा कसं चालते आता हे सगळं.
तर अशा पद्धतीने आज आपण सांगवी उमर या गावामध्ये येऊन इथल्या शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा काय झालेल्या आहेत, इथं आलेल्या पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे काय हाल झालेले आहेत हे तर आपण जाणूनच घेतले. पण त्यांच्या परिस्थितीला कुठेतरी तोंड यावं त्यासाठी सरकार मायबापला ही विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या शेतकऱ्यांचा प्रश्न जो असेल तो मार्गी लावावा आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा. शेतकरी हा आपल्या देशाचा पोशिंदा आहे आणि त्याचा प्रश्न सुटलाच पाहिजे हे प्रत्येकाला वाटतं. आणि हा शेतकरी गोरगरीब आहे, ते आहेत म्हणून आज आपण आहोत. मग त्यांना आपली गरज पडते तर आपण त्यांना पाहिजेच ना. तर सरकारला खूप कळकळीची माझी सुद्धा विनंती आहे, त्यांनी यावं आणि यांना एकदा न्याय मिळवून द्यावा हीच विनंती. नांदेड न्यूज, नांदेड.